पाचोऱ्यात सरस्वती फौंडेशनच्या वतीने एक मूल एक वृक्ष या संकल्पनेतून शहरात जागोजागी वृक्ष लागवड करण्याचा धडाका सुरू आहे. आज आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या हस्ते आदर्श नगर येथे वृक्षारोपण करण्यात आले. शहर हिरवेगार करण्याचा संकल्प करण्यात आला. सरस्वती फाउंडेशनचे अध्यक्ष रवींद्र राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली एक मूल एक वृक्ष ही संकल्पना राबवली जात आहे. या संकल्पनेचं लोकांकडून स्वागत करण्यात आले व या संकल्पनेला प्रतिसाद मिळताना दिसून येत आहे. आपणही या संकल्पनेचा भाग व्हा आणि आपल्या परिसरात वृक्ष लावा.